I I G education and development trust निर्मित मस्त मराठी कट्टा प्रस्तुत व्यसन भाग पाचवा, व्यसन आणि गुन्हेगारी. मार्गदर्शक माननीय राहुल जाधव, व्यसनमुक्ती समुपदेशक आणि अल्ट्रा मॅरेथॉन धावपटू. व्यसनासाठी गुन्हेगारी की गुन्हेगारीसाठी व्यसन?
ॲक्च्युली व्यसनापूर्वी गुन्हेगारी. शाळेत असताना खूप खूप मी बिलो ॲव्हरेज होतो स्टडीमध्ये आणि मी आम्हाला डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हायचं होतं, कारण आमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग लो होतं आणि मोठं व्हायचं असेल तर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हाय पाहिजे असेल तर तुम्हाला शिकावं लागतं. मला असं आईने सांगितलेलं आणि माझं ऑब्झर्वेशन पण तसं होतं आजूबाजूला. तर मी अभ्यास करायचा प्रयत्न केला मोठं होण्यासाठी, पण मला काय अभ्यासात मार्क मिळाले नाहीत तेवढे. मी हुशार मुलांबरोबर अभ्यास करायचा प्रयत्न केला, त्यांच्याबरोबर अभ्यास करूनही मला कमी मार्क मिळाले. मला कळून चुकलं की मी अभ्यास करून मोठा होऊन पैसे कमवू नाही शकत. मग मी स्पोर्ट्समध्ये ट्राय केला. स्पोर्ट्समध्ये मी कबड्डी, क्रिकेट, फुटबॉल खेळला, पण तिथे पण मी सगळ्यांच्या मागे होतो. मी फिजिकली खूप वीक होतो. मग मी ह्याच्यामध्ये ट्राय केला, सिंगिंग, डान्सिंग. पण शाळेमध्ये असताना ॲन्युअलला मी पार्टिसिपेट केल्यावर तयारी सगळी केलेली मी नाटकामध्ये प्ले करायची, पण जेव्हा पडदा उघडला तेव्हा एकदम मी घाबरून गेलो. मी डायलॉग घाबरून गेलो मी डायलॉग विसरून गेलो आणि माझ्यामुळे नाटक सगळं खराब झालं. त्यामुळे तो एक भीती बसली माझ्या मनात. सगळे जण बोलायला लागले की तुझ्यामुळे नाटक खराब झालं. आणि मग त्यानंतर मी आयुष्यात कधी नाटकात पार्टिसिपेट केलं नाही, मी स्टेजला कधी उभा नाही राहिलो. तर मला कळून चुकलं की मी आयुष्यात कुठल्याच ह्या मार्गाने मोठा होऊ नाही शकत. पण मला मोठा व्हायची खूप इच्छा होती, पैसे कमवायची इच्छा होती, माझी स्वतःची गाडी, बंगला, जरा प्रसिद्धी असावी असं मला सारखं सारखं वाटत होतं.
तेव्हा आजूबाजूला मी शोधत होतो, पण मला आढळलं की काही जणं ते स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग एन्जॉय करत आहेत, त्यांच्याकडे पैसा आहे, पण ते शिकलेले वाटत नाही. तर मग अशा लोकांना ऑब्झर्व केलं तर ते काही जणं गुंड होते, काही जणं पॉलिटिशियन होते, तर ते शाळेत पण गेले नव्हते. तर मला खूप बरं वाटलं की बाबा अशा व्यक्ती आहेत ज्या शिकलेल्या नाहीत आणि त्या मोठ्या झालेल्या आहेत. तर मग मी त्यांना फॉलो करायला चालू केलं आणि मग ना माझे तशा प्रकारचे मित्र झाले. मग मी फर्स्ट बेंचवरून लास्ट बेंचला आलो हळूहळू. तशा प्रकारचे मित्र आले. मग अशा प्रकारचे मित्र छोट्या मोठ्या चोऱ्यामाऱ्या करायचे, छोटे मोठे गुन्हे करायचे, मारामाऱ्या करायचे, जेलमध्ये आत आत बाहेर आत बाहेर करायचे. त्यामुळे आतमध्ये त्यांच्या ओळखी पाळखी झालेल्या. आणि मग त्यांच्याबरोबर थोडंफार व्यसन, मी सोशल ड्रिंकिंगमध्ये होतो, रेग्युलर ड्रिंकर नव्हतो. आणि मग हळूहळू त्यांच्याबरोबर राहून मी ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेटचा मेंबर झालो. आणि मग मी प्रोफेशनल criminal जेव्हा झालो तेव्हा पहिले मी लॉजिस्टिक्समध्ये काम करायचो, म्हणजे हवाला, arms ammunition dealing, threatening calls करणं, इथपर्यंत ठीक होतं. पण नंतर जेव्हा मला स्वतःला काम करावं लागलं, मी सी सी टी व्हीमध्ये यायला लागलो, तेव्हा पोलीस मागे लागले, रायवल्स मागे लागले आणि मग माझं घर सुटलं. त्या टेन्शनमुळे इन्सिक्युरिटी निर्माण झाली आणि लाईफची काही गॅरंटी नव्हती. आणि त्या भीतीपोटी मी जो ओकेजनल आणि सोशल ड्रिंकर होतो तो मी रेग्युलर ड्रिंकर झालो आणि क्रॉनिक अल्कोहोलिक झालो. माझी झोप उडाली. मग जी नशा करत होतो दारूची ती होत नव्हती. दारूवर मी चरस प्यायला लागलो आणि चरसवर नशेच्या गोळ्या घ्यायला लागलो. ह्याच्यामुळे माझा फूड इंटेक कमी झाला आणि मग फूड इंटेक कमी झाल्यावर माझी हेल्थ खूप एकदम खालावली. आणि मग काही वर्षांनी काही वर्षांनी मी दोन हजार सात दोन हजार आठच्या आसपास मला पोलिसांनी पकडलं. त्यामुळे व्यसन पहिले नाही आलं, गुन्हेगारी पहिले आली, त्यानंतर मग स्ट्रेसने व्यसन आलं.
व्यसनांचा होणारा शारीरिक आणि मानसिक परिणाम.
जेव्हा अटक होते तेव्हा तर पहिले माहितीच नसतं अटक झालेली आहे की नाही, कारण इन्फ्लुएन्समध्ये असतो ड्रग्सच्या. आणि जेव्हा त्याच्यामधून बाहेर येत असतो सात आठ तासानंतर तेव्हा विड्रॉल्स चालू होतात. हातपाय थरथरतात, हातापायाला घाम फुटतात, छातीत धडधडतं, दिवस आहे की रात्र हे कळत नाही, ऑडिओ व्हिज्युअल हॅल्युसिनेशन्स चालू होतात. समोरचा व्यक्ती कोण आहे, तो काय विचारतोय, तो त्याने प्रश्न कधी विचारला, आपण कधी उत्तर द्यायचं, तर ह्या गोष्टींचा आपल्याला ताळमेळ जुळत नाही. तर हे सगळं होत असताना समोरच्या व्यक्तीला वाटतं, म्हणजे इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या पोलिसांना वाटतं की हा नाटकं करतोय. आणि मेमरीवर पण इफेक्ट होतो. कुठल्या दिवशी जी घटना घडलेली आहे त्या वेळेस तुम्ही कोण कोण होता, म्हणजे को अक्यूज कोण कोण होते, काय काय तुम्ही प्लॅनिंग केली, हेही काही वेळेस आठवत नाही. पण पोलिसांना असं वाटतं की हा मुद्दामून दिशाभूल करण्यासाठी ही नाटकं करतोय. तर अगर त्यावेळेस प्रॉपर जेवण नाही मिळालं, झोप नाही मिळाली, तर हे वाढून जाऊ शकतं. आणि मग त्यानंतर पासआउट झाल्यावर मग हॅल्युसिनेशनच्या पुढे त्याला हॉस्पिटलाइज करण्याची गरज भासते आणि मग त्यामुळे इन्व्हेस्टिगेशन करणं खूप कठीण जाऊ शकतं. त्यामुळे मला असं वाटतं की विड्रॉल मॅनेजमेंट प्रॉपर त्यावेळेस होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्या व्यक्तीला ग्लुकॉन डी किंवा Electral powder time to time, जेवण आणि झोप अगर ही मिळाली तर मग त्या व्यक्तीचं विड्रॉल मॅनेजमेंट होऊन तो नॉर्मल व्यवस्थित होईल. तर हा नेहमी त्रास होतो. जेव्हा जेव्हा मला अरेस्ट केलेलं आणि जेव्हा जेव्हा मी पाहिले गुन्हेगारांना अरेस्ट करतात तेव्हा हा त्रास होतो. स्पेशली तो गुन्हेगार ॲडिक्ट असेल तर तर ते विड्रॉल मॅनेज करणं खूप कठीण जातं. आणि जेव्हा जेलमध्ये जातो, लॉकअपमध्ये तर ठीक आहे, सिगरेट मिळते, तंबाखू मिळते, त्यामुळे ॲडिक्शनला सबस्टिट्यूट मिळतं. पण अगर दारू नाही मिळाली, ब्राऊन शुगर नाही मिळाली तर मग जेलमध्ये चरस पकडावी लागते, कारण सबस्टिट्यूट असेल तर मग डोकं व्यवस्थित काम करतं. तर अशा प्रकारे जोपर्यंत आतमध्ये असतो तोपर्यंत गुन्हेगार हा सबस्टिट्यूटचा वापर करतो आणि बाहेर आल्यावर काही जणं व्यसन सोडतात, व्यसन सोडण्यासाठी डी ॲडिक्शन सेंटरचा सहारा घेतात आणि काही जणांची तशीच व्यसनं चालू होतात.
व्यसनी गुन्हेगार आणि समाज.
ॲडिक्ट आणि गुन्हेगार म्हणजे ज्या गुन्हेगाराला ॲडिक्शन आहे अशा व्यक्तीबाबत तर खूपच प्रॉब्लेम होतो. कारण एक आहे सबस्टन्स ॲडिक्शन म्हणजे तो दारू पिणार आणि दारू पिल्यावर गुन्हे करणार किंवा गुन्हे केल्यानंतर स्ट्रेस वाढल्यावर दारू पिणार. त्यामुळे व्यसनही सुटू शकत नाही आणि त्याची जी सवय आहे ती सुटू शकत नाही. त्यामुळे ज्याला गुन्हेगारी आणि व्यसन दोन्ही गोष्टीचा प्रॉब्लेम आहे त्याच्याबद्दल होप्सच नसतात समाजाला, फॅमिलीला, इवन लॉ अँड एन्फोर्समेंट एजन्सीला पण असं वाटत असतं. कारण तो बिहेवियरल ॲडिक्शन सुटू शकतं ह्याच्याबद्दल कोणाला गॅरंटीच नसते. तर समाजाने त्या व्यक्तीला ॲडिक्ट किंवा गुन्हेगार न समजता केस समजली पाहिजे, त्याला पेशंट म्हणून वागणूक दिली पाहिजे, त्याला एक सायकॅट्रिक केस म्हणून समजलं पाहिजे. त्याच्या रिहॅबिलिटेशनची गरज आहे आणि त्याच्यासाठी त्याला डी ॲडिक्शन सेंटर नाही तर जास्तीत जास्त काळ जेलमध्ये राहण्याची गरज आहे. जेलमध्ये राहण्याची का गरज आहे? तर जेलमधून बाहेर आल्यावर केस सोडवण्याचा प्रयत्न केला, त्याला सारखं सारखं कोर्टामध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये हजेरीला जावं लागतं. त्यामुळे त्याला नोकरी नाही करता येत आणि त्याच्याबरोबरचे जे आरोपी असतील किंवा त्या शहरात काय होत असेल तर त्याला रुटीन पोलीस इन्क्वायरीला जावं लागतं, त्यामुळे त्याचे जॉब सुटू शकतात. त्यामुळे मला असं वाटतं की त्याचं रिहॅबिलिटेशन होण्यासाठी त्याच्या केस संपवून झाल्यानंतर त्याला डी ॲडिक्शन सेंटरमध्ये ॲडमिट करून त्याला प्रॉपर व्यसनमुक्त होऊन व्होकेशनल रिहॅबिलिटेशनचा कोर्स देऊन त्याला स्वतःच्या पायावर उभ्या करून मगच त्याला प्रवाहामध्ये सोडलं पाहिजे. कारण प्रवाहामध्ये आल्यावर त्याला इन्सिक्युअर वाटलं की तो वारंवार गुन्हेगारीकडे वळू शकतो आणि वारंवार तो व्यसनाकडे वळू शकतो. कारण प्रॉब्लेम हा असतो की त्याला भावनांचं नियमन करता येत नाही आणि ते करण्यासाठी त्याला प्रॉपर काउन्सिलिंगची गरज आहे आणि त्यासाठी त्याला जास्तीत जास्त काळ ॲबस्टिनन्स आणि सोबरायटीची गरज आहे. आता हे अवेअरनेस हे पोलिसांनाही झालं पाहिजे, सोसायटीमध्ये झालं पाहिजे, त्याच्या फॅमिलीला झालं पाहिजे. तर फॅमिलीचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्याच्याशी कसं ट्रीट करावं हे त्यांना समजेल प्रॉपर, नाहीतर मग खूप प्रॉब्लेम निर्माण होईल.
त्यालाही प्रॉब्लेम होईल, फॅमिलीला होईल आणि समाजालाही होईल. तर मला असं वाटतं प्रत्येकाने पुढाकार घेऊन ती एक केस आहे असं समजलं पाहिजे. तर माझा तो मुलगा नाही, ती एक केस आहे. अगर तो मुलगा आहे असं समजलं प्रत्येक आईने तर मग तो हाताबाहेर जाऊ शकतो.
तुम्ही धावपटू कसे बनलात आणि त्याचा फायदा काय झाला?
मी ड्रग ॲडिक्ट होतो, त्यामुळे माझी हेल्थ खूप खराब झालेली आणि काही काळ व्यसनमुक्ती केंद्रात राहिल्यावर जेवण वाढलं, झोप चांगली लागायला लागली आणि मी काम करत होतो. त्या वर्क थेरपीचा मला फायदा झाला आणि मी थोडाफार फिजिकली फिट राहिलो. पण व्यसन करायची जी इच्छा होती ती थोडीफार राहिलेली कुठेतरी, सोडायची होती, पण जे आकर्षण होतं व्यसनाचं ते तसंच होतं. पण जेव्हा मी रनिंग चालू केली तेव्हा रनिंगने एकतर मला जो दम लागायचा पूर्वी तो दम लागायचा कमी झाला. जशी जशी रनिंगची मी प्रॅक्टिस करायला लागलो, मला जो भीती वाटत होती, माझ्यासारखी चिंता होती की पुढे काय होईल, पुढे काय होईल, माझं व्यसन सुटेल का, माझं आयुष्य व्यवस्थित होईल का, मी हे करीन का. तर रनिंगमुळे माझा कॉन्फिडन्स वाढला. कारण रनिंगने कसं असतं की ह्या टायमात मी एवढं किलोमीटर पार करतो, तर मला कळून चुकतं माझी कॅपॅसिटी किती आहे. आणि मी धावत असताना मी आजूबाजूलाही बघत असतो, त्यामुळे मी अलर्ट राहतो. त्यामुळे अलर्ट राहायची सवय राहते. रिस्क टेकिंग बिहेवियर बंद होतं जे व्यसनात असतं. मी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतो, कारण रनिंग करताना तुमचा परफॉर्मन्स चांगला होत असेल तर तुम्हाला सिगरेट प्यायची इच्छा होत नाही, दारू प्यायची इच्छा होत नाही आणि मानसिक ताणही निघून जातो. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातो, दुसऱ्या ठिकाणावरून तिसऱ्या ठिकाणी जातो. त्यामुळे रनिंगचा हा एक शारीरिक फिटनेस पण होतो, शारीरिक क्षमता पण वाढते आणि मानसिक ताण पण निघून जातो आणि प्रॉब्लेम्सकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो, भावनांचं नियमन करायला जमतं. हा रनिंगचा एक फायदा आहे. रनिंगने एक आयडेंटिटी पण चेंज होते. माझ माझ्यासारखा एक ॲडिक्ट गुन्हेगार आहे, आज त्याला एक ॲथलीट आणि रनर म्हणून आयडेंटिटी मिळाली आहे. त्यामुळे रनिंगचे असे मला खूप फायदे झालेले आहे. आज मी अल्ट्रा मॅरेथॉन धावतो तर मला सगळे अल्ट्रा मॅरेथॉन रनर म्हणून ओळखतात, जे खूप बरं वाटतं.
व्यसन आणि गुन्हेगारीमधून बाहेर पडल्यावर पुन्हा त्या मार्गाला जायची इच्छा होते का?
आता परिणाम बघितलेलेत, जी क्रेज होती, जी पूर्वी हिरवळ वाटत होती, जेव्हा सत्य परिस्थिती समजली, म्हणजे जेलमध्ये जेव्हा गेलो, म्हणजे ॲक्च्युली तसं पाहिलं तर महाराष्ट्र राज्य सरकारनेच मला वकील दिला आणि मी तीन वर्ष महाराष्ट्र राज्य सरकारचंच जेवलो आणि जे जेवलो राज्य सरकारचं ते टॅक्स पब्लिकने <laughs> जी मेहनत केली तो टॅक्स पे केला, त्या टॅक्स गव्हर्नमेंटला मिळाला आणि गव्हर्नमेंटने मला जेवायला घातलं. म्हणजे मी ज्या पब्लिकला त्रास दिला त्यानेच मला जेलमध्ये जेवायला घातलं. आणि मी जेलमध्ये असताना जो माझ्या फॅमिलीला अगर त्रास झाला असता तर तिकडचं पोलीस स्टेशन जे होतं ज्युरिस्डिक्शनचं तेच माझ्या फॅमिलीला प्रोटेक्ट करणार होतं. त्यामुळे मला असं वाटलं की मी कोणाविरुद्ध हे करतोय, तर मी आपल्याच लोकांविरुद्ध हे सगळं करतोय, तर ते चुकीचं आहे असं मला वाटलं. तर मी कधी पण परिणामांचा विचार करतो, मी पास्टचा विचार करतो आणि मग मला गुन्हा करावासाच नाही वाटत. आणि कधी पण मला करावासा वाटलाच किंवा कोणाला करावासा वाटलाच तर त्याने सर्वप्रथम जेलच्या गेटच्या बाहेर जावं, कोर्टात जावं आणि त्या आरोपींना बघावं. त्या आरोपींच्या आजूबाजूला त्यांच्या बायका, फॅमिली ती रडत असते, मुलाखत घेत असतात जेलमध्ये, तेव्हा ते रडत असतात, काही आरोपी रडत असतात. तर कधी पण गुन्हा करावासा वाटला, कधी पण तर ते वाटलं मस्ती, तर जेलच्या गेटवर जावं आणि कोर्टात जावं आणि त्या आरोपींना बघावं असं मला वाटतं. तर परत गुन्हा करण्याची इच्छा नाही होणार.